हाय, मी सोहा अली खान. स्वागत आहे. कल्पना करा, प्रत्येक वेळी केसाला स्पर्श करताच कोंडा पडतो किंवा तुमचा आवडता काळा ड्रेस कोंड्यामुळे लाजीरवाणा वाटतो. होय, मी कोंड्याबद्दल बोलतीये. तुमच्या स्कॅल्पवर शांतपणे वाढणारा शत्रू जो तेलावर वाढतो आणि तुमचा आत्मविश्वास कमी करतो. तुम्ही सगळं केलं, दही, लिंबू, तेल आणि बाजारातील शॅम्पू वापरले, पण कोंडा काही कमी होत नाही. पण घाबरू नका. आज आपण त्वचारोग तज्ज्ञांच्या मदतीने कोंड्याचे खरे कारण आणि निरोगी टाळूसाठी योग्य मार्ग जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. डॉक्टर, तुमचे स्वागत आणि धन्यवाद. डॉक्टर, अनेकांना वाटतं की कोंडा हा फक्त कोरडेपणा आहे किंवा ती एक सौंदर्य समस्या आहे. हे खरंच एवढं साधं आहे का?
डॅन्ड्रफ हा मोस्ट कॉमन प्रॉब्लेम आहे सगळ्यांमध्येच, पण मेन त्याचं कारण जे आहे ना, ते म्हणजे फंगसची ओव्हरग्रोथ आहे. मलेझिया फरफर नावाचा एक फंगस असतो, त्याची ओव्हरग्रोथ होते आणि त्याच्यामुळे डॅन्ड्रफ होतो. दोन गोष्टी होतात त्याच्यामुळे. एकतर रेडनेस येतो आणि जी स्किनचं जे एक्सफोलिएशन आहे ना, ते जास्त होतं, म्हणजे शेडिंग जास्त होतं. जर आपण डॅन्ड्रफ ट्रीट नाही केला तर काय होतं ना, ओव्हर the period त्याचं सिबोरिक डर्मॅटायटिसमध्ये ते टर्न आउट होतं. म्हणजे त्या ठिकाणी रेडनेसही वाढतो, फ्लेकिंगही वाढते आणि त्याचे रिझल्ट काय होतात की हेअरची थिनिंग व्हायला लागते आणि पिंपल्स यायला लागतात.
कोंडा हा फक्त कोरडेपणा नाही हे आपण समजून घेतलं, पण डॉक्टर, कोंड्याने त्रस्त असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला कधी आणि का घ्यावा?
बऱ्याच वेळेस पेशंट कधी कन्सल्ट करतात डॅन्ड्रफचे? जेव्हा त्या ठिकाणी रेडनेस वाढतो, एक्सेसिव्ह फ्लेकिंग व्हायला लागते आणि सिम्प्टोमॅटिकली म्हणजे खूप जास्त इचिंग व्हायला लागते. त्या केसेसमध्ये बऱ्याच वेळेस over the counter product use करून झालेले असतात त्यांचे आणि तरीही त्यांना रिझल्ट येत नाहीत. दुसरी गोष्ट, जेव्हा खूप जास्त हेअरफॉल व्हायला लागतो तेव्हा पेशंट कन्सल्ट करतात आणि जेव्हा इन्फ्लामेशन वगैरे खूप जास्त वाढतं तेव्हा तुम्ही नक्की डॉक्टरांना कन्सल्ट करायला हवं. आणि बऱ्याच वेळेस हे सिबोरिक डर्मटायटिसमध्ये जेव्हा टर्न होतं तेव्हा अदर बॉडी पार्ट्स पण इन्व्हॉल्व्ह होतात, जसं की अराउंड the nose, चेस्टवरती आणि बिहाइंड the ears. तेव्हा तुम्ही नक्की कन्सल्ट करायला हवं.
डॉक्टर, घरगुती उपाय बहुतेक वेळा कोंड्यावर परिणाम करत नाहीत. कोंडा एवढा हट्टी का असतो? हे झटपट उपाय काम का करत नाहीत?
डॅन्ड्रफमध्ये बऱ्याच वेळेस होम रेमेडीज ट्राय केल्या जातात, तरीही फार रिझल्ट येत नाहीत, कारण प्रत्येकाची स्काल्प ही युनिक असते आणि मलेझिया नावाचा जो ईस्ट आहे ना, प्रत्येकमध्ये थोडा थोडासा वेगळा असतो आणि त्या ठिकाणी ऑइल प्रोडक्शन, स्ट्रेस हे वेगवेगळे फॅक्टर्स कॉन्ट्रीब्यूट करतात. मोस्ट कॉमन होम रेमेडीजमध्ये आपण लिंबाचा वापर करतो, पण लिंबू हे ॲसिडिक असतं आणि डॅन्ड्रफमध्ये जेव्हा ते सोरियासिसमध्ये जातो किंवा सिबोरिक डर्मॅटायटिसमध्ये जातं ना, त्या ठिकाणी इन्फ्लामेशन जास्त होतं आणि त्यामुळे इरिटेशन होतं. दुसरी गोष्टमध्ये ऑइल प्रोडक्शन जास्त असतं आणि जेव्हा आपण ऑइल लावतो त्याच्यामुळे अजूनच जास्त एक्झाजरेट होतो डॅन्ड्रफ, स्टिकी वगैरे होऊन जातो. त्याच्यामुळे होम रेमेडीज बऱ्याच वेळेस काम करत नाहीत डॅन्ड्रफमध्ये.
कोंड्याच्या योग्य व्यवस्थापनासाठी मुख्य गोष्ट काय आहे?
आणि जेव्हा तुम्ही डर्मॅटॉलॉजिस्टला कन्सल्ट करता ना, तेव्हा तुम्हाला कळतं की तुमचा स्काल्प कसा आहे, जो डॅन्ड्रफचा टाईप कुठला आहे, स्टिकी आहे की ड्राय आहे, त्याच्यानुसार तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट दिली जाते. ओरल ट्रीटमेंटची गरज आहे की नाही किंवा टॉपिकलमध्येच होतं ते, ते सगळं व्यवस्थित बघून तुम्हाला ट्रीटमेंट दिली जाते. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच डॅन्ड्रफसाठी डर्मॅटॉलॉजिस्टला कन्सल्ट करणं गरजेचं आहे.
लोकांनी स्कॅल्पचे आरोग्य टिकवण्यासाठी कोणती काळजी घ्यायला हवी?
प्रिकॉशन आणि मेंटेनन्स हा इम्पॉर्टंट असतो डॅन्ड्रफच्या केसेसमध्ये. बऱ्याच वेळेस आपण हेअर प्रॉडक्ट रँडमली सिलेक्ट करतो, तर ज्याच्यामध्ये पॅराबीन्स आहेत, प्रोपिलिन ग्लायकॉल्स आहेत, असे प्रॉडक्ट सिलेक्ट करायचे नाहीत. दुसरा इम्पॉर्टंट गोष्ट आहे की जे मेंटेनन्ससाठी लागतात, काही मॉलिक्युल्स असतात अँटी डॅन्ड्रफ, ते तुम्हाला मेंटेनन्ससाठी यूज करावे लागतील. डाएट मॉडिफिकेशन पण इम्पॉर्टंट आहे. ओमेगा 3 कंटेनिंग जे डाएट आहे ते प्रिफर करावं लागेल. झिंक कंटेनिंग डाएट घ्यावं लागेल तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे स्ट्रेस, तोही तुम्हाला कमी करावा लागेल, जेणेकरून डॅन्ड्रफला म्हणजे त्याचा रिकरन्स होणार नाही. ह्या तीन गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत डॅन्ड्रफ मेंटेन करण्यासाठी. Thank you.
तर कोंडा हा केवळ खवले किंवा खाज यापुरताच मर्यादित नाही, तो सेबोरिक डर्मायटिस किंवा मुरमांसारख्या समस्यांचे संकेत देतो. कोंड्याचा त्रास होण्याची वाट पाहू नका. त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि तुमच्या स्कॅल्पसाठी योग्य उपाय शोधा. तुमच्या डॉक्टरांचा योग्य सल्ला घेऊन कोंडामुक्त रहा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. तुमची त्वचा, तुमची कथा. शॉर्टकट नाही, फक्त एक्सपर्ट केअर.